तर आज अमरावती जिल्ह्यातल्या विविध धार्मिक ठिकाणचे काही प्रतिनिधी आले आणि त्याचं असं म्हणणं आहे की बा अमरावती जिल्ह्यातली दारू बंद करा, दारू बंद करा म्हणणार जे हे लोक येणार कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. याचं असं म्हणणं आहे की बा दारू बंद करा म्हणजे लोक जे प्रपंच वाचतील असे सारे महानुभाव या ठिकाणी थांबले आहेत. तुम्ही जे चेहरे पाहत असाल, जास्तीत जास्त नाही तुम्ही अं, प्रसार माध्यमावर, टीव्हीवर किंवा पेपर त्याचा कोणाचा ना कोणाचा फोटो पाहिला असतील. तर माझ्यासोबत महानुभाव पंथाचे असणारे वैराग्य बाबा आहेत. बाबा, कासाठी बाबा पेणारे लोक मस्त घेतात थोडीशी आणि रात्री घरी जाऊन झोपतात, त्याचा तुम्ही आनंद हिरून घेऊन राहिला ना.
तसं नाही आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये अनेक संत महंत आचार्य हे होऊन गेलेले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज हे सुद्धा संत आपल्या अमरावती जिल्ह्यात होऊन गेलेले आहे. ही संतांची भूमी आहे आणि म्हणून या संतांच्या भूमीमध्ये आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये दारू बंद पाहिजे, जेणेकरून समाज हा सुधारला गेला पाहिजे.
हा.
आज युवक ज्या परिस्थितीत वावरून राहिलेला तो अत्यंत महत्त्वपूर्ण आज बेरोजगार होत चाललेला आहे आणि त्या बेरोजगारमुळे अनेक व्यसनामध्ये तो गुंग झालेला आहे.
हा.
त्यामुळे हा युवक हा दारू पिण्यापासून हा वाचला पाहिजे.
हा.
त्याचा जो संसार जो आजतापर्यंत उद्ध्वस्त होऊन राहिला तो फक्त दारूमुळे होऊन राहिलेला आहे आणि म्हणून हे दारू बंद झाली पाहिजे.
हा.
त्यासाठी आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी यासाठी आलेलो आहोत की आमची अमरावती जिल्ह्यातील होत असलेली जास्तीत जास्त दारू ही बंद झाली पाहिजे असं आमची भूमिका आहे.
तर माझ्यासोबत अं, खीरगावांचे कोण असतील म्हणजे घोगरेच असतील.
दंड.
अं, घोगरे भाऊ आहेत. भाऊ, नुसतं तुम्ही दारूची दारूचीच मागणी केली बाबा. आजकाल इकडे ऑनलाईन गेम आहे, निरा वरली मटका सटका मटका ओपन क्लोज चालू आहे, त्याची मागणी करा आणि ते बंद करा ना.
नाही नाही असं आहे, दारू ही सर्व घरादाला दाराला, प्रपंचाला, त्याचा सामाजिक पूर्ण दृष्टिकोन दारू खराब करून टाकते.
हा.
दारूमुळं पूर्ण घर उद्ध्वस्त होते, कारण दारू पिल्यानं स्वतः त्याची बुद्धी भ्रष्ट होऊन जाते आणि समाजकार्यही तो करू शकत नाही.
हा. हा. हा.
आणि त्यामुळं दारू हा असा एक विषय आहे की त्याचा पूर्ण जीवन नाहीच होऊन जाते.
ह. हा.
तर त्याच्याच जीवनाचा संसार स- सराव जर पाहतो म्हटलं हा एकमेव दारू.
हा.
दारूमुळं तो वरली मटका लावते, दारू दारूमुळं सर्वच काही काय काय व्यभिचार करू शकते आणि त्याची बुद्धी जी भ्रष्ट होते ही केवळ फक्त दारूनं.
हा. हा. हा.
म्हणून सर्वात महत्वाचा मुद्दा की दारू ही बंद व्हायला पाहिजे, कारण आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये दारू बंद झालेली आहे.
हा बाबा भले बाबा.
आपली एवढी मोठी महान संत आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये, वास्तविक पाहता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज असे स- थोर संत झालेले आहेत.
हा.
आणि या थोर संतांच्या भूमीमध्ये, पावनभूमीमध्ये जर असा व्यभिचार होत असेल तर ते काही कामाची गोष्ट नाही आहे.
हा.
म्हणून दारू मुक्ती होणं हे गरजेचं आहे. आणि त्यासाठी आम्ही एकच विचार करतो की आता समोर इलेक्शन आहे, त्या इलेक्शनसाठी जर दारूबंदी जर नाही करत असेल शासन तर या अमरावती जिल्ह्याचं, तर आम्ही नोटा बटन दाबून आमचा मत व्यक्त क- आमची जे मंडळी आहे सावरबंद आश्रम मधील जे गुरुबंधू मंडळी आहे त्यांना एक विनंती करतो की त्यांनी एक कार्य करायचं की नोटाबंदी, नोट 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 या बटनावर आपला थंब लावून आपलं मत व्यक्त करावं.
हम्म. हम्म.
ही मी सर्व जिल्ह्यातील नाही तर सर्व महाराष्ट्रातील गुरुबंधूंना सर्व महाराष्ट्रातील गुरुबंधूंना मी विनंती करतो. आमच्या सावरबंद क्षेत्रामधील जेवढी गुरुबंधू आहेत तेव्हा तेवढ्या मंडळींना सुद्धा मी सांगू इच्छितो की त्यांनी नोटा या बटनवर बटन दाबून आपलं मत व्यक्त करावं.
तर माझ्यासोबत कमलेश भाऊ आहेत. कमलेश भाऊ, एक सांगतो तुम्हाला, कोविडची बिमारी आली म्हटलं सारे धंदे बंद होते, सारे शासनाने सारे धंदे बंद केले. राजीव, हे राज्य उत्पादन शुल्क म्हणजे काय म्हणतात त्याले, महसूल उत्पादन करायचं केंद्र आहे. अशा राजीव आपल्या राज्याची अर्थव्यवस्था घसरून जाईल ना.
तुम्ही भाऊ जे तुम्ही जे म्हणू राहिले ना भाऊ की कोविड असताना सगळे धंदे बंद होते, दारू चालू होती, पण कोविड संपल्यानंतर ते दारू पिणाऱ्याला हाल माहित आहे की त्यांच्या घरी पैसे नव्हते, भाजीपाला आणायला पैसे नव्हते, फक्त दारूलाच पैसे होते. त्यांच्या घरी भाजीपाला आणायला, किराणा आणायला पैसे नव्हते. त्यावेळेस काय झालं मग? फक्त दारूच पिले का ते? तुम्ही ह्या ज्या गोष्टी करू ना, दारूबंदी हा विषय तुम्हाला सांगतो, महसूल विभागाचा जर अमरावती जिल्ह्याचा फक्त दारूचा जर फरक पडत असेल तर पूर्ण संपूर्ण गुजरात बंद आहे. किती वर्षापासून गुजरात बंद आहे, गुजरातचा काय फरक पडत नाहीये. गुजरात आज महाराष्ट्र भारतात सगळ्यात वरचं टॉप लेवलचं स्टेट आहे आणि तुमच्या अमरावती जिल्ह्याला फक्त दारूबंदी झाली म्हणून महसूलचा फरक पडतो काय? वर्धा जिल्ह्यात दारूबंदी आहे, चंद्रपूरमध्ये दारूबंदी होती, आम्ही अमरावती जिल्हा दारूबंदी असंच नाही म्हणून राहिलो ना. संताची भूमी आहे, संताच्या भूमीत या सगळ्या गोष्टीची जरूरत आहे आणि त्याच्यामुळे आम्ही म्हणत आहे की दारूबंदी करा. आणि दारूबंदी करायसाठी आम्ही जे करणार आहे, आम्ही आमचे सावरबांचे बाबा आहेत, त्यांचे गुरुबंधू आहेत, आमचे वैरागी बाबा आहेत, परमपूजनीय वैरागी बाबा आहेत आमचे मानवपंथी, यांना सर्वांना आम्ही विनंती करून जेव्हापर्यंत अमरावती जिल्ह्यात दारूबंदी होत नाही तेव्हापर्यंत आपण कुठल्याही इलेक्शनला कोण्याही पक्षाला वोट न देता नोटा बटन दाबून आपलं मत व्यक्त करावं आणि आपलं मत सरकारपर्यंत पाठवावं. जेवढा नोटा मत वोटिंग येईल हे फक्त अमरावती जिल्ह्याच्या दारूबंदीसाठी येईल हे त्यांना दाखवावं लागेल आपल्याला. त्याच्याकरता आम्ही दारूबंदीसाठी आम्ही नोटा नोटाचा पण प्रचार करणार आहे. नोटा दाबा तुम्ही, तुम्हाला ज्याला जर दारूबंदी पाहिजे त्या लोकांनी नोटा बटन दाबून आपलं मत व्यक्त करावं आणि सरकारलाही पण माहित पडेल की किती नोटा वोटिंग आलं आणि किती लोकांचं दारूबंदी करायचा विषय ठेवला आहे त्या लोकांनी, हे त्यांना पण समजन. आम्ही याच्यानंतर जेव्हापर्यंत दारूबंदी होत नाही तेव्हापर्यंत कुठल्याच पक्षाला मत न करता आम्ही नोटा बटन दाबून आम्ही आमचं मत व्यक्त करू.
तर आज जिल्ह्यातले काही जे धार्मिक प्रतिनिधी म्हणजे सावरबंदचे आपले घोगरे भाऊ, वैराग्य बाबा, याशिवाय आमचे कमलेश भाऊ पटेल, हे सर्वजण आज मान्य जिल्हाधिकारी साहेबांजवळ आणि ते सांगितले बुवा जिल्ह्यातली दारूबंदी करा. म्हणजे बेकारच गोष्ट आहे, मागणी केली आहे ना खतरनाक दारूबंदी करा.
तर गोष्ट अशी झाली की त्याचं असं म्हणणं आहे की आपल्या जिल्ह्यातले महान संत महात्मा या ठिकाणी जन्माला आले. त्याच्यानं कसं आहे की या लोकांचं दारूच्या मग लय जणांचे कुटुंब अं, म्हणजे अस्ताव्यस्त चालणं हो, सत्यानाश झाला आहे. त्याचंही ते एक बरोबर आहे. याशिवाय आपला जवळचा असणारा वर्धा जिल्हा, या ठिकाणी बी दारू बंद आहे, पण बाकी धुऱ्या धुऱ्यानं दुकानं भल्ले चालतात हे मला माहित आहे. तर आता याच्या मागणीले जिल्हा प्रशासन काय दाद देते काय माहित, पण त्याने गोष्ट हे सांगितली, जेव्हापर्यंत दारू बंद होत नाही म्हणते तेव्हापर्यंत पाक्षिक होणाऱ्या निवडणुकीवर आम्ही नोटाचं बटन दाबून आमचा निषेध नक्की व्यक्त करू.